नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Pratik Maingade तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज तुम्ही बघाल इथे सूर्योदय व्हायला चालू झाला आहे, म्हणजे आता सकाळचे वाजले साडेसहा आणि आता आपण निघालो आहे थोडंसं टूरसाठी. पण टूर अशी आहे की आपण आपल्या गावी वगैरे कुठे जात नाही आहे, तर आपण आता चाललो आहे निसर्गाच्या सानिध्यात, म्हणजेच आपल्या कोकणात. कोकणात जायला आपण निघालो आहे आणि आपल्यासोबत आता आपले दादा लोक आहेत, तर मी एकटाच नाही आहे. तर इथे आहेत आपले रवी दादा
हॅलो,
आणि सूर्या दादा आहेत. आणि आपली पॅकिंग वगैरे बॅग घेऊन आम्ही बाहेर पडलो आहे. तर गाडीत जाऊन बसून निघायचं फक्त राहिलं आहे आणि अजून एक दादा यायचे राहिले तर त्यांच्यासाठी थांबलो आहे. आणि सूर्योदय बघू आता आपल्याला भेटतोय की नाही भेटतोय, की गाडीतच बघायला लागतोय.
ते आहे सूर्य. इथे सूर्य आहे, नावातच रवी आहे.
<laughs>
सूर्य आणि रवी दोघे आहेत बरोबर.
हा हा सूर्य.
सूर्य पण आहे, रवी पण आहे, सर्व बरोबर आहे.
What a coincidence. जबरदस्त.
दोघं पण आपल्याला भेटले, म्हणजे सूर्योदयाला
हा तिसरा आहे, तिसरा आहे तो तो कोण आहे? प्रकाश.
प्रकाश,
प्रकाश सगळंच आहे
आई शपथ, ट्रिपल आहे
सूर्य, रवी, प्रकाश सगळे आहे.
आपल्याकडे.
आपल्याकडे, सगळंच आहे.
तर आता आपण कोकणात का चाललो, तर कोकणात आपण का चाललो ते तुम्हाला मी मध्ये जेव्हा थांबू तिथे तुम्हाला सांगतो. थोडं सस्पेन्स तर राहायला पाहिजे ना ब्लॉगमध्ये. आता आपण निघालोय, बॅग वगैरे घेऊन सगळे निघालेत, सगळ्यांचे ब्लॉग पण चालू आहेत. तर तुम्हाला मी सांगितलं की आपण निघालोय कोकणामध्ये, पण कोकणात कुठे चाललो आहे ते नाही सांगितलं. तर आत्ता आहे आपल्याला तीन दिवसाची सुट्टी आणि त्यात येतो आपला होळीचा सण. आणि होळी म्हणजे कोकणकरांची शान असते असं मी ऐकले, कारण की मी कोकणात फर्स्ट टाईम चाललो आहे. कोकणात जाऊन तिथे शिमग्याचा उत्सव आपल्याला पाहायला भेटतो का ते पण बघणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण आता गाडीत बसून निघालो होतो मगाशीच जे, आणि तुम्ही सनराईज जे तुम्हाला बोललो ते भेटलंच आहे आपल्याला. आणि आपल्यासोबत दादा आहेत, दादांचं नाव मी विसरलो, प्रकाश दादा.
प्रकाश प्रकाश
तर ते आपल्याला मगाशी भेटले नव्हते, ते येत होते. तर आत्ता आपण आहे पनवेलच्या रोडवरती, जिथे आपला Kokan सुरू होतो. बाजूला हा आपला पुणा एक्सप्रेस हायवे, जो तुम्ही माझ्या नेहमीच व्लॉगमध्ये बघत असता. तर आता आपण कोकणची फायनली सुरुवात केली काय दादा, बरोबर ना?
येस. आणि आम्हाला आता सुरुवातीलाच लागला आहे ट्रॅफिक.
हा, मग आता एवढी माणसं ही कोकणात चालले, ते आपलं ट्रॅफिक तर लागणारच. आणि आपला पहिला स्टॉप काय आहे ते तर अजून कळलेलं नाही आहे. तर दादा, कुठला आहे आपला पहिला स्टॉप?
काही सांगता येत नाही,
काही सांगता येत नाही. जिथे आपली गाडी जाईल तिथे
सर्व हा अनप्लान अनप्लान आहे, एकदम अनप्लान.
अनप्लॅन्ड आहे, काही प्लॅन
प्लॅन काहीच नाही आपला. जिथे आपली गाडी जाईल, जिथे आपल्याला जाता येईल तसे आपण फिरत जायचं आहे आणि कोकणचं नजाऱ्याचा आपण आनंद घ्यायचा आहे.
Few moments later.
Finally spot भेटला आहे आम्हाला नाश्त्यासाठीचा ढाबा. आणि इकडे व्ह्यू म्हणजे असे व्ह्यू तर भरपूर आपल्याला बघायला भेटतील. तर आता आपण आलो आहे नाश्त्याच्या स्पॉटवरती आणि गाडी आपली ही आपली गाडी आहे जी आपण पार्क केली आणि आपण आता आज चाललो थोडा नाश्ता वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार आणि नंतर आपला पुढच्या प्रवासाला परत सुरुवात करणार. त्यांनी सांगितलं की पहिला आपल्याला जो स्पॉट करायचा आहे गुहागरमध्ये जाऊन, तो आहे मगर सफारी. मी पहिल्यांदाच नाव ऐकलं आहे मी पण असं, कारण की कधी असं बघितलं पण नाही आणि यूट्यूबला मी कसं सर्च करून चेक केलं तर नजारा तिकडचा असं बघण्यात आलं की खूप मस्त आहे. तर आपण आता तिकडे जाऊन बघूया, कारण की दुपारी आपल्याला दुपारी नाही संध्याकाळी आपल्याला टायमिंग दिले तिकडचं. म्हणजे तिथे कसं असतं की लो टाईड हाय टाईडच्या वेळेला कशा मगर आपल्याला बघायला भेटतात ते सगळं तिथे आहे आणि आपण बोटीतून ते फिरणार आहे. तर आता तिथे मगर सफारीला आपल्याला पोहोचायचं आहे. तिथे नाश्ता करून इथून आम्ही आता निघणार लवकर. आपण आता नाश्ता करून निघालोय. ती परत गाडी आपली जॅगवार आपली बाहेर काढतोय आपण, जी आपल्याला निघायची आहे.
Much, much later.
तर मित्रांनो, मगासपासून आम्ही ट्रॅव्हल ट्रॅफिकमधून ट्रॅव्हल करत करत आता आपण प्रॉपर कोकणामध्ये आलो आहे आणि कोकणात आल्यानंतर आपण असं निसर्गरम्य जागेत थांबत नाही, असं कधी होणार नाही. तर आता आम्ही थांबलेलो आहे ती आहे ही वशिष्ठी नदी आणि इकडे हा व्ह्यू पाहायला एवढी मजा येते ना, जो आपण ट्रॅव्हलिंगचा जे आपण थकावट होते ती पूर्ण इथून आपली निघून गेली आहे. तर इथे असा हा व्ह्यू आहे, पाणी असं संथपणे असं वाहत आहे, मस्त असं नजारा आहे. सेम इकडे अशी आपल्याला डोंगर रांग पण आपली थोडी बहुत पाहायला भेटते. तर इथून आता आपण पुढे जाणार आहे गुहागरला, कारण की आपण जे मगर पाहणार होतो त्याचा थोडा प्लॅन आपला कॅन्सल झाला आहे, कारण की आपल्याला यायला थोडा ट्रॅफिकमुळे वेळ झाला. इथून आपण गुहागरला येणार आहे. पुढे काय आहे ते काहीच माहीत नाही आहे, ते अनप्लॅन आपल्या गोष्टी आहेत, ऑन the spot आपण तशा करणार आहोत, कारण की आपला प्लॅनच अनप्लॅन्ड आहे. जशा जशा पुढे गोष्टी होत राहतील तशा तशा आपण त्या शूट करत जाणार आहे. तर चला आता आपण निघणार आहे गुहागरला जायला. मित्रांनो, मोस्ट अवेटेड थिंग म्हणजे जो असतो शंकासूर, तो आपल्या समोर आहे. कोकणात आल्या आल्या आपल्याला त्याचं दर्शन झालेलं आहे आणि ज्या गोष्टीसाठी आपण आलो ती गोष्टीची सुरुवात आपली झालेली आहे इथे.
यांना पण द्या, यांना पण द्या. हां, धन्यवाद.
तर तुम्हाला मी कोकणात एंट्री केल्या केल्या शंकासुराचं दर्शन करून दिलं आणि आता आम्ही थोडी गाडीवरती लाल लाल माती साचले तर गाडी वॉशिंगला लावले आणि मागवलं आहे ते चहा आणि चहासोबत आहे आपली गावची भजी.
हा, मला बोलला नाही काय ऐकलं ना, मला बोलला नाही.
तर थोडंसं रिलॅक्सेशनसाठी आपण थांबले, कारण की दादा कंटिन्यू ड्रायव्हिंग करतात, तर त्यांना पण थोडा आराम पाहिजे. एक आता पंधरा मिनटं राहिले आपल्याला गुहागरला पोचायला, तर थोड्याच वेळात आपण आता मेन दादा पण थकलेत,
जाम थकलो बाकी बसून बसून थकलो.
<laughs> म्हणजे
नाही ना, आता आम्ही जरा एक थोडाच वेळ पोहोचू आम्ही आता.
हां, थोडा वेळच राहिला, एक पंधरा मिनिटच राहिलेत आपले गुहागरला पोचायला. म्हणजे मी तर फर्स्ट टाइम एवढं एक्साइटमेंट होते ना मला, कारण की Kokan हे नाव ऐकल्यावरती एक तर आतमध्ये तर प्रसन्नता होते आणि त्या ठिकाणी बसून आपण आता भजी खातोय, तर विचार करा काय ती माझ्यासाठी एक्साइटमेंट मुमेंट आहे ती. तर आता आपण निघूया नाश्ता करून गुहागरला. फायनली आपण आता गुहागरला पोहोचलेलो आहे आणि गुहागरमधील मतलब एका गुहागरमधील आपण एका गावात आलो आहे.
हे माझं स्टिक कुठे आहे?
आणि कोकणात आल्या आल्या हे कोकणचं आपलं घर आहे मस्तपैकी आणि हा आपला पूर्ण नजारा इकडे, म्हणजे एकदम फुल गाववाली फिलिंग आहे आपल्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही आता ना तुम्हाला थोडाच वेळ वेळ लागणार आहे, ह्याचे व्हिडिओ बघा.
तर हे आपले आहेत Kokan संस्कृती.
अरे नमस्कार, गो कोकणामध्ये स्वागत आहे आपलं, <laughs> गुहागरमध्ये specially.
Thank you thank you दादा.
संदेश संदेश
संदेश दादा म्हणजे कोकणातले जाने माने आणि मोठे असे यूट्यूबर आहेत हे.
अरे मोठा छोटासा काय नाही,
येस
<laughs>
आपण
येस नाही नाही नाही,
आणि आणि ह्यांच्या ह्यांच्यामुळेच मला म्हणजे माझ्यासारख्या अशा पहिल्यांदा मी कोकणात आलेल्या त्या दादांमुळेच मला इकडचा शंकासूर बघायला भेटणार आणि आपलं होळीचा सण जो आहे shimga, तो यांच्यामुळे आपल्याला बघायला
आपण सगळे एकमेकात भाऊ आहोत.
मला पण मला पण
भेटणार आहे.
नक्की नक्की.
मी पण संदेशाच्याच बघितलेलं आहे.
<laughs> अरे दादा,
हां, हे दादांचे व्हिडिओ बघून आम्ही जर जेव्हा दादा बोलले की आपल्याला Kokan संस्कृती तिकडे भेटणार आहेत आणि ते आपल्याला तिथे गाईड करणार आहेत, ते ती माझ्यासारख्यासाठी छोट्या यूट्यूबरसाठी खूप खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की कोकणात फर्स्ट टाईम येऊन शूट करणं. तर दादा thank you.
बरं मी तुम्हाला आता परत एकदा सांगतो, गुहागरमध्ये मी जेव्हा जेव्हा येतो माझा मित्र शुभम साखरकर आहे, तर तो नेहमी मला हेल्प करत असतो गोष्टी रिसर्च करण्यासाठी.
नमस्कार.
संकासूर पण च्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याने अगोदर बऱ्याच केलेल्या.
ओके.
सो यूट्यूबच्या माध्यमातून आपण जोडले गेलेलो असतो, तसंच आम्ही जोडले गेलेलो आहोत.
येस
आता रविदादा काय किंवा शुभम काय, आपण सगळेच जोडले गेलेलो आहोत. आणि याच्यामध्ये छोटा मोठा कोणी भावा नसतो, आपण क्रिएटर आहोत.
<laughs> हां,
We are in one family आणि आपण एका मराठी यूट्यूब फॅमिलीचा भाग आहोत. सो आपण सगळेच एकत्र आहोत.
येस
पण दादा तुमचं हे टी शर्ट मला खूप आवडलं
आवडलंय?
त्याच्या मागू नको.
आहे ते.
लिंक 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 पाठवतो.
<laughs> नाही, मी मी हा असा टी शर्ट एक घेणार आहे, म्हणजे खूप आवडला मला हे.
नक्कीच मी तुला सजेस्ट करेन नंतर. हा Yes,
Okay, thank you. मी तुम्हाला दोघा दादांचं ओळख करून दिली, पण आपण ज्या सणाच्या उत्सवासाठी ते आलो ते म्हणजे shimga आणि त्यातलं मेन अट्रॅक्शन म्हणजे शंकासूर.
कन्सील पासून आहे. अच्छा, आता मला पण काय एवढं कन्सिल, मी आता या गडबडीत आहे सध्या.
तर त्याबद्दलची माहिती आपल्याला हे दोघे दादा देतील, शुभम दादा आणि स संदेश दादा.
मला उद्या फोन करा, मी करतो तुम्हाला. रात्री तुम्हाला रिटर्न
बोला.
तर आम्हाला थोडीशी आम्हाला याच्याबद्दल माहिती द्या की मी मी फर्स्ट टाईम इथे आलो आहे कोकणामध्ये.
बाहेरून नाही, आपले आपली कन्सील आहे.
ॲक्च्युली हा शिमगा उत्सव हा एक स्पिरिच्युअल टच असलेला उत्सव आहे. ग्रामदेवता पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी जाते. काही ठिकाणी जत्रोत्सव असतात. गाव तशी परंपरा असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तसंच आता आपण गुहागर खालच्या पाटात आहोत. आज तुम्ही गुहागरमध्ये आलात तर आज इकडे ना संकासुराला धावडवण्याची किंवा फिरते देवाचे खेळे असतात ते सगळ्यांच्या घरोघरी जातात, तो असा एक्सपिरियन्स करणार आहात. आणि बरं, संकासुराबद्दल सांगायचं झालं तर त्याला वेगवेगळी मान्यता आहे पुराणांमध्ये. खरं तर श्रीकृष्णाने संकासुराचा वध केलेला वगैरे असं काही सांगितलं जातं समुद्रामध्ये जाऊन. इवन देवीचा रक्षक म्हणून म्हटलं. वेगवेगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळा उल्लेख आढळतो. जेव्हा आपण असे सगळे गोष्टी मोठ्या लोकांकडून ऐकतो किंवा पुराण अभ्यासांकडून ऐकतो तेव्हा. सो एक्झॅक्टली आता काही सांगता येणार नाही, पण संकासुराला असुर असून देवाचा मान आहे या खेळादरम्यान, हे खरंच तुम्हाला एक नवलच म्हणावं लागेल. आणि गुहागर म्हटलं की संकासूर हे एक समीकरणच आहे. सो तुम्ही थोड्याच वेळात हे सगळे अनुभवणार आहात. शुभम सांगेल, माझ्यापेक्षा शुभम इथला लोकल आहे तर चांगल्या पद्धतीनेच सांगेल.
Yes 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 yes. तर कसं आहे दादा, स्पेशली आहे ना, आता श- shimga म्हटलं ना तर पहिलं आमच्याकडे अ, संकासूर अ, गावबुनीसाठी बाहेर निघतो. जसं संकासूर दादांनी जसं की सांगितलं की एक वेगळंच महत्त्व आहे. तर संकासूर पहिला बाहेर निघतो आणि संकासुरासोबत अ, संकासूर जो बाहेर निघतो ना, तर तो देवाचं गा गावदेवीचं वगैरे नाव घेऊन बाहेर निघतो. मग त्याच्यामध्ये जी एनर्जी असते किंवा त्याच्यामध्ये जी शक्ती असते ना, तर ती शक्ती सम संपूर्ण गावदेवीची असते. अंगावरती पेहराव असतो आणि अ, पंचेचाळीस वीस पंचेचाळीस किलोच्या आसपास त्यांच्या त्यांचे घुंगूर असतात. तर एवढं वजन घेऊन तो पाठलाग करतो. अ, कोणी प चिडवलं तर त्याचा पाठलाग करतो. तर एवढं पाठलाग करायचं म्हणजे त्याच्या अंगात ती एक वेगळीच शक्ती असते. जसं आपण कांतारा बघतो, कांतारा जो काही टच बघतो, ते काय त्या ज्या गोष्टी असतात त्या पण आपल्याकडे आहेत, आपल्या गोवा कोकणात शिमग्यात आहेत आणि त्यातल्याच काही गोष्टी तुला आता बघायला मिळतील.
मग आपण असं बोलू शकतो का, म्हणजे जे बाहेरचं कल्चर आहे, जे आपलं काय म्हणजे साऊथ साईडचं जे कल्चर आहे ते आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या कोकणात ते आपल्याला बघायला भेटेल.
येस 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 बघायला मिळतं. आता काय झालं, कांतारा फेमस झालं, लोकांनी फेमस केलं किंवा फेम तसंच आपल्या कोकणातली जी kokan संस्कृती म्हणतात किंवा shimga असेल, संकासूर असेल, पालखी असेल, तर आपण आपलं महाराष्ट्र फेमस करायला पाहिजे. सतत छोटासा.
तर मी तुला सांगेन की मलाही आत्ता आम्ही जेव्हा संकासूर बघितला ना, मी पण एक मार खाऊन घेतलाय आत्ता थोड्या वेळापूर्वीच.
येस. आता आपल्याला नेहमी कोणी मारला तर राग येतो, पण संकासुराने मारल्यानंतर ना राग येत नाही, उलट आपल्याला तो समाधान वाटतं.
हां, म्हणजे तो एक देवाचा प्रसाद आहे असं पण समजू शकतो आपण.
प्रसाद आहे असं. येस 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 येस. आणि मारणारा पण असतो ना, तो माणूस नसतो, तो देवरूपी संकासूरच असतो. त्यामुळे तुला अनुभव आला असेल की मार खाल्ल्यानंतर पण तुला राग नसेल आला, तुला उलट समाधान वाटलं असेल.
ओके. हां,
दिवस आज होळी शेवट शेवटून दुसरी होळी, शेवटच्या दिवशी आपल्या गावामध्ये दोन, एकाच गावातले दोन वेगवेगळे संकासूर असतात.
ओके ओके.
तर इथे माहोल एक वेगळा क्रिएट होतो की शेवटीला देव आपल्याला भेटायला आला, तर त्यासाठी पूर्ण गाव एकत्र असतं.
म्हणजे मेन जो मेन दिवस आहे होळीचा त्या दिवशी आम्ही आलोय असं समजतो.
आलं. Yes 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 yes.
म्हणजे देवाच्या कृपेने आम्ही पोचलोय. तर आपण आता आत जाऊन तो शूट करूया.
एवढा तरी धावलो. ओ my God, धावलो धावलो.
आता अ, गुहागरमध्ये खालचा भाग या गावातलं शूट पूर्ण झालेलं आहे आणि यानंतर आता आपण अ, संदेश दादाने सांगितल्याप्रमाणे आपण आता चाललेलो आहे अ, पुढच्या गावात, ते आहे सावर्डे.
सावर्डे.
तर आपण अ, सावर्डे गावाला जायला निघालोय आणि आपल्या गाडीत इकडचा एक दादा बसलाय, बाकीचे दादा लोक बाईकवर आहे आणि मी कोकणातली पहिली बाईक सफर करायला तयार आहे.
रात्रीची, हा रात्रीची, हा रात्रीचा खेळ झाले.
र- हा नाईटची नाईटची ओ my God. तर अ, चला आपण आता कोकणातली बाईक सफर करायला तयार आहे आणि आपण आता सावर्डे गावाला निघतोय. आपण अ, सावर्डे गावाला आलेलो आहे. पाठीमागे आपल्याला एस टी बस स्टँडची इथे आपण थांबलो आहे सावर्डे गावाच्या. आणि इथेच माझ्या पाठी हा जो रोड आहे इकडे व्हलटी होम हा सावर्डे गावातला प्रचलित अ, एक खेळ आहे, त्याचं आपण शूट करायला आलेलो आहे. आणि इथे कसं काय होतंय ना ते तुम्हाला आता पुढे कळेल आणि याची पूर्ण म्हणजे माहिती तुम्हाला आता थोड्या वेळात मी देतो. अ, जिथे आपण उभे आहे ना तिथे आता जो अ, खेळ आहे तो ह्या रोडला होणार आहे, तुम्हाला मी सांगितलं. तर अ, हा जो एक कोना आहे इकडे आणि इथून या दोन स्पॉटवरून आपला जो खेळ आहे ना तो सुरू होणार आहे. आणि आप- अ, तर मित्रांनो तुम्हाला मी बोललो की वलटा म्हणजे काय याची माहिती तुम्हाला सांगतो. तर वलटा हा एक खेळाचा प्रकार आहे जो चिपळूण तालुक्यातील सावर्डे या गावात हा खेळ खेळला जातो. आणि हा खेळ असा काही जीवितहानीवाला नाही, हा फ्रेंडली मॅचसारखा खेळ खेळला जातो आणि त्याची तो कसा खेळला जातो ते तुम्हाला त्या पुढच्या क्लिपमध्ये दिसेल.
एक सेकंड.
बघितलं मित्रांनो, तुम्हाला काय दिसलं? अजून एकदा.
फायनली आपल्या अ, वलटीच्या खेळानंतर होम पेटलेला आहे आता. अरे इथला होम आहे माझ्यापेक्षा मोठा होतो. तर मित्रांनो, पाच मिनिटापूर्वी ना ह्या रोडवरती आपण वलटा होम हा खेळ शूट केला होता आणि तिथे गर्दी एवढी होती ना, की उभं राहायला पण जागा नव्हती. पण आता बघा असा रोड झाला आहे ना की या ठिकाणी कुठला खेळ खेळलेलाच नाही आहे. तर हीच खासियत आहे या आपल्या कोकणातली. आणि आपण हा खेळ जो शूट केला होता तो तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला ह्या खेळाबद्दल माहिती होती तेही तुम्ही आम-, अ, कमेंटमध्ये आप-, सांगा. तर मित्रांनो, आपला, अ, Kokan दौऱ्याचा पार्ट वनचा आपण पूर्ण दिवसासाठी जे प्लॅनिंग केलं होतं, म्हणजे प्लॅनिंग म्हणजे तो अनप्लॅन्ड आपल्या सगळ्या गोष्टी होत्या, अ, त्या आपण, अ, त्याच्यात येतो आपला, अ, संकासुराचा जी शूट घेतली ती, त्यानंतर येतो, अ, सावर्डे गावातलं, अ, जो खेळ होता वलटाचा खेळ, ते आपण शूट केलं. आणि त्याचं मेन जे क्रेडिट आहे ना ते जातं आपल्या दादाला. म्हणजे ह्या दादामुळेच, अ, मला इथे येऊन हे शूट करता आलं आणि नवीन संस्कृती जी कोकणची आहे shimga, तो इथे आपल्याला बघायला भेटला. तर thank you so much दादा.
अरे वा, कधी पण ये, येवा Kokan आपलंच असा.
आणि दादाचं चॅनल तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, तरी एकदा सांगतो, kokan संस्कृती. तर दादा चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आपला हा डे वनचा कोकणचा, अ, पार्ट वन ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.